बिहारमध्ये वर्षाच्या शेवटी होत असलेल्या विधानसभा निवडणुकीआधी देशातलं राजकारण चांगलंच तापलंय. कारण आहे बिहारमध्ये होत असलेली मतदारांची पडताळणी. निवडणूक आयोगानं बिहारमध्ये मतदार पडताळणीची मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत राज्यातल्या तब्बल 51 लाख मतदारांची नावं मतदार यादीतून वगळली जाणार आहेत. पण निवडणूक आयोगाच्या या मोहिमेवर विरोधकांनी जोरदार आक्षेप नोंदवलाय. यावरून संसदेतलं वातावरणही चांगलंच तापलं असून विरोधकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकू अशी भूमिका घेतली आहे. आता बिहारमधल्या या सगळ्या राड्याच्या पार्श्वभूमीवर एक मोठी बातमी समोर आली आहे. निवडणूक आयोग आता ही मोहीम देशभरात राबवणार आहे. बिहारप्रमाणेच देशातल्या प्रत्येक राज्यात मतदारांची पडताळणी केली जाईल, असा आदेश निवडणूक आयोगानं जारी केलाय. यावरून आता मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाचा आदेश नेमका काय आहे? देशभरात मतदारांची पडताळणी कधी आणि कशी केली जाईल, यासाठी काय करावं लागणार, अशा महत्त्वाच्या 5 प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे मतदारांची पडताळणी करण्याचा हा निर्णय आहे काय? निवडणूक आयोगानं आपल्या आदेशात म्हटलंय की बिहारप्रमाणेच देशातल्या इतर राज्यांमध्ये मतदार यादी अपडेट करण्यासाठीची स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन मोहीम राबवली जाणार आहे. मतदार यादी अचूक ठेवणं हे आयोगाचं कर्तव्य आहे, त्यामुळं ही मोहीम राबवली जाणार आहे. निवडणुकीत कोणत्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये यासाठी ही यादी वेळोवेळी अपडेट करणं आवश्यक असल्याचं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. 5 जुलैला निवडणूक आयोगानं सगळ्या राज्यांमधल्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना या संदर्भातलं पत्र पाठवलं होतं. या मोहिमेसाठी लागणारी तयारी म्हणजेच बूथस्तरीय अधिकाऱ्यांची नेमणूक करणं, मतदान केंद्रांची पुनर्रचना करणं, डिजिटल पायाभूत सुविधा तसंच अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देणं सुरू करण्यात यावं असं आयोगानं म्हटलंय. आता बिहारमध्ये ही मोहीम आधीच राबवली जाते. मतदार पडताळणीच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयावरून बिहार विधानसभा ते संसदेत हल्लाबोल सुरू आहे. बिहारचे विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांनी यावरून आक्रमक भूमिका घेत आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. असं असताना आता हीच मोहीम संपूर्ण देशभरात लागू करण्याचा आयोगाचा विचार असल्यानं हा मुद्दा जास्तच चिघळण्याची शक्यता आहे. दुसरा प्रश्न म्हणजे निवडणूक आयोगाची ही मोहीम देशभरात कधीपासून राबवली जाणार? निवडणूक आयोगाच्या आदेशात देशातल्या उर्वरित भागात ही मोहीम कधी राबवली जाईल याबाबत स्पष्ट माहिती देण्यात आलेली नाही. या संदर्भातलं वेळापत्रक लवकरच जारी केलं जाईल असं आयोगानं म्हटलंय. पण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बिहारनंतर ज्या राज्यांमध्ये येत्या वर्षभरात विधानसभा निवडणुका होणार आहेत तिथं ही मोहीम राबवली जाणार आहे. पुढच्या वर्षी मे आणि जूनमध्ये आसाम, केरळ, तमिळनाडू, पश्चिम बंगाल आणि पुद्दुचेरी या राज्यांच्या विधानसभेचा कार्यकाळ संपतोय. त्यामुळे या राज्यांमध्ये मतदार याद्यांच्या पडताळणीची मोहीम या वर्षाच्या अखेरीस सुरू होईल असं सूत्रांचं म्हणणं आहे. म्हणजेच इथून पुढे ज्या ज्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका असतील तिथं तिथं ही मोहीम राबवण्याचा निवडणूक आयोगाचा प्लॅन असल्याचं सांगितलं जातंय. बिहारमध्ये या वर्षाच्या शेवटी निवडणूक होणार आहे, त्यामुळं तिथं जूनमध्येच ही मोहीम सुरू करण्यात आली आहे.
पुढच्या वर्षी 5 राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका झाल्यानंतर 2027 मध्ये उत्तर प्रदेश आणि गोवा या राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वी तिथं ही मोहीम राबवली जाण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे 2029च्या लोकसभा निवडणुकीआधी देशभरात टप्प्याटप्प्यानं मतदारांची पडताळणी केली जाईल असं सूत्रांच्या हवाल्यानं सांगण्यात आलंय. पुढचा प्रश्न म्हणजे मतदारांच्या पडताळणीसाठी कोणती कागदपत्र लागणार? सध्या बिहारमध्ये मतदार यादीतल्या नावांच्या पडताळणीसाठी आयोगानं 11 कागदपत्रांची यादी जाहीर केली आहे. यात बर्थ सर्टिफिकेट म्हणजेच जन्म प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, बँकेचं पासबुक, कायमस्वरूपी निवास प्रमाणपत्र, सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांचं ओळखपत्र, वन हक्क प्रमाणपत्र, पोस्ट ऑफिस किंवा LICद्वारे जारी केलेलं प्रमाणपत्र, सेवा प्रमाणपत्र आणि जमीन किंवा घर नोंदणी प्रमाणपत्राचा समावेश आहे. ही कागदपत्र दाखवून यादीतलं आपलं नाव व्हेरीफाय करता येणार आहे. आता ज्यावेळी बिहारप्रमाणेच इतर राज्यांमध्ये सुद्धा ही मोहीम राबवली जाईल तेव्हा तिथं सुद्धा हीच कागदपत्र ग्राह्य धरली जातील अशी देखील शक्यता आहे. या कागदपत्रांमध्ये आधार कार्डचा समावेश करण्यात यावा अशी मागणी विरोधकांकडून केली जाते, पण निवडणूक आयोगानं याला नकार दिलाय. आधार कार्ड हे आयडेंटिटी प्रूफ आहे, तो नागरिकत्वाचा पुरावा नाही असं आयोगानं अनेकदा स्पष्ट केलंय. चौथा प्रश्न म्हणजे या मोहिमेला विरोध होण्याची कारणं काय? विरोधकांच्या मते निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेत पारदर्शकता नाही. या प्रक्रियेद्वारे आयोग मुस्लिम, दलित आणि गरीब स्थलांतरितांना टार्गेट करत असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. आयोगानं नावाच्या पडताळणीसाठी 11 कागदपत्रांची यादी जाहीर केली, पण यात आधार कार्ड आणि रेशन कार्ड सारख्या कागदपत्रांचा समावेश नाही. यावर विरोधकांनी आक्षेप घेतलाय. ग्रामीण भागातल्या बहुतांश लोकांकडे स्वतःची जमीन नाही, त्यामुळे त्यांना जमिनीशी संबंधित कागदपत्र जमा करणं शक्य नाही. अशा स्थितीत हे लोक कागदपत्र कुठून आणणार असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय. आयोगानं हा निर्णय राजकीय पक्षांशी सल्लामसलत न करता घेतल्याचंही विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. निवडणूक आयोग भाजपच्या इशाऱ्यावर काम करत असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. तसंच या माध्यमातून भाजप देशभरात NRC आणण्याचा प्रयत्न करत असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. यावरून विरोधकांनी संसदेतही गदारोळ सुरू केलाय. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचे पहिले 5 दिवस यामुळेच गाजलेत. येत्या काळातही या मुद्द्यावरून वातावरण पेटलेलं राहू शकतं अशी देखील शक्यता आहे. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे याचा परिणाम काय होणार? निवडणूक आयोगाच्या या मोहिमेनंतर मृत, डुप्लिकेट आणि स्थलांतरित मतदारांची नावं यादीतून काढून टाकली जाणार आहेत. आयोगानं बिहारमध्ये राबवलेल्या मोहिमेनंतर राज्यातल्या मतदार यादीतून 51 लाख नावं हटवली जाणार आहेत. यापैकी 18 लाख मतदारांचा मृत्यू झालाय तर 26 लाख राज्याबाहेर स्थलांतरित झाले आहेत. 7 लाख मतदारांच्या नावांची 2 ठिकाणी नोंद आहे. आयोगाच्या देशव्यापी मोहिमेनंतर इतर राज्यांमधूनही अशी अनेक नावं वगळली जाऊ शकतात. यामुळं अवैध मतदानाचं प्रमाण कमी होईल असं आयोगाचं म्हणणं आहे. पण या व्हेरिफिकेशनसाठी लागणारी कागदपत्र हा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा असल्याचं सांगितलं जातंय. आयोगाच्या या मोहिमेमुळे अनेक मतदारांची नावं मतदार यादीतून वगळली जात असल्यानं विरोधक यावरून आक्रमक होत आहेत. या प्रक्रियेला सुप्रीम कोर्टातही आव्हान देण्यात आलंय. विरोधकांनी तर यावरून निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची भाषा देखील केली आहे. या सगळ्यावर निवडणूक आयोगाचंही उत्तर आलेलं आहे.
निवडणुकीवर बहिष्कार घालण्याच्या भीतीनं आम्ही आमचं कर्तव्य बजावू नये का, असा सवाल आयोगानं विरोधी पक्षांना केलाय. त्यामुळं जर ही प्रक्रिया सुरू राहिली तर निवडणुकीच्या काळात हा मोठा मुद्दा होऊ शकतो, अशी शक्यता वर्तवली जाते. एकंदरीतच सध्या बिहारमध्ये सुरू असलेली आणि वादग्रस्त ठरलेली मतदार पडताळणी मोहीम येत्या काळात देशभरात राबवण्याचा आयोगाचा प्लॅन आहे. बिहारमध्ये या मोहिमेवरून सुरू असलेला वाद सध्या कोर्टात आहे. कोर्टानं 10 जुलैला दिलेल्या आपल्या आदेशात आयोगानं ही मोहीम जारी ठेवावी असं म्हटलंय. पण आयोगानं मतदार पडताळणीसाठी निर्धारित कागदपत्रांसह आधार आणि रेशन कार्ड सारखे कागदपत्र स्वीकारण्याचा विचार करावा असं आवाहन कोर्टानं केलंय. या प्रकरणी 28 जुलैला पुढची सुनावणी होणार आहे. आता त्यावेळी कोर्ट यावर काय निर्णय देणार, निवडणूक आयोगाकडून पडताळणीसाठी आधार कार्ड किंवा रेशन कार्डचा पुरावा ग्राह्य धरला जाणार का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.